नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी Jay Kendre. आज आपण शेतकरी आयडी कार्डचे महत्त्व आणि त्याचा उपयोग काय आहे हे समजून घेणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हे कार्ड किती महत्त्वाचे आहे ते पाहूया. शेतकरी आयडी कार्ड हे एक सरकारी प्रमाणपत्र आहे, जे शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असते. महाराष्ट्र सरकारने हे कार्ड शेतकऱ्यांना त्यांच्या ओळखीचा प्रमाण म्हणून दिले आहे. शेतकरी आयडी कार्ड वापरून शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळतात आणि कार्डच्या मुख्य वापरामध्ये खालील गोष्टी समाविष्ट आहेत. 1. Government scheme, सरकारी योजना. शेतकरी आयडी कार्डवर आधारित शेतकऱ्यांना सरकारच्या विविध योजनांचा फायदा मिळतो. उदाहरणार्थ, पीक विमा योजना, सिडको शेतकरी कर्ज योजना आणि इतर कृषी विकास योजनामध्ये याचा उपयोग होतो. 2. सहायता व अनुदान. शेतकऱ्यांना कृषी उपकरणे, बियाणे, रासायनिक खते व इतर कृषी साधनावर अनुदान मिळवण्यासाठी हे कार्ड वापरले जाते. 3. क्रॉप इन्शुरन्स, पीक विमा. शेतकऱ्यांना पीक विमा योजना अंतर्गत मदतीसाठी शेतकरी आयडी कार्ड आवश्यक आहे. 4. आयडेंटिफिकेशन फॉर लोन्स, कर्जासाठी ओळख. शेतकरी आयडी कार्ड बँक कर्ज आणि इतर आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी ओळख म्हणून वापरले जाते. तर हे कसं मिळवायचं असतं? शेतकरी आयडी कार्ड मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांचा आधार कार्ड, सातबारा उतारा आणि काही इतर कागदपत्रे भरून संबंधित विभागात अर्ज करावा. आशा आहे की शेतकरी आयडी कार्डचे महत्त्व आपल्याला स्पष्ट झाले असेल. ह्या कार्डमुळे शेतकऱ्यांना अनेक सरकारी योजना आणि मदतीचा फायदा मिळतो. शेतकऱ्यांसाठी ह्या कार्डची उपयोगिता खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.